राणेंची राज्यसभा खासदारकी गेली, पण मंत्रिपदाचं काय होणार? केंद्रीय सूक्ष्म आणि लघु उद्योगमंत्री नारायण राणे हे राज्यसभेमध्ये सदस्य होते. मात्र भाजपने आजच जाहीर केलेल्या यादीमध्ये राणे यांचं तिकीट कापण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता नारायण राणेंची केंद्रीय मंत्रिमंडळातून गच्छंती होणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. याबाबत आता एक्सक्लुझिव्ह माहिती समोर आली आहे. भाजपने आज राज्यातून राज्यसभेवर जाणाऱ्या उमेदवारांची घोषणा केली. यात नारायण राणे यांचं नाव वगळण्यात आलं. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना वाटत होतं की राज्यसभेवर पुन्हा एकदा त्यांना उमेदवारी मिळेल, मात्र त्यांना राज्यसभेवर उमेदवारी देण्यात आली नाही. त्यामुळे आता त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळातून राजीनामा द्यावा लागेल. याच प्रकारे भाजपचे ज्येष्ठ नेते व अल्पसंख्याक समाजाचे नेते मुख्तार अब्बास नक्वी यांना गेल्यावेळी राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली नव्हती, त्यामुळे त्यांना केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. हीच परिस्थिती आता नारायण राणे यांची होण्याची शक्यता आहे. नारायण राणे यांनी आगामी लोकसभेच्या निवडणुकीत कोकणातून उमेदवारी घ्यावी आणि भाजपच्या तिकिटावर विजयी व्हावं अशी एक चर्चा दिल्लीच्या राजकीय वर्तुळात आहे. मात्र नारायण राणे यांना राज्यपाल होण्यामध्ये देखील इंटरेस्ट आहे अशी ही चर्चा सुरू आहे. त्यामुळे आता आगामी लोकसभेत राणे यांना तिकीट मिळते की त्यांची पुन्हा एकदा बोळवण होते हे पाहणं महत्त्वाचं असेल.
शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.